एक मोठी बातमी समोर येते. खासदार निलेश लंकेंचे सहकारी राहुल बबन झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी अटक असलेले पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांचा जामीन अर्ज अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयाने अखेर मंजूर केलाय. राहुल झावरे यांच्यावर पारनेरच्या आंबेडकर चौकामध्ये प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी विजय औटी, नंदू औटी, प्रितेश पानमंद, मंगेश कावरे आदींना 7 जून रोजी अटक झाली होती. यामध्ये विजय औटींसह सहकाऱ्यांवर पारनेर पोलीस स्टेशनला भारतीय दंड संहिता कलम 307, 324, 323, 341, 427, 143, आर्म ॲक्ट 325, 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. विजय औटी यांनी जिल्हा सत्र न्यायाधीश अहमदनगर यांच्याकडे ॲडव्होकेट अविनाश लांडे यांच्यामार्फत नियमित जामीन मिळण्यासाठी अर्ज केला होता. या अर्जावर सुनावणी होऊन दोन्ही पक्षाचे युक्तिवाद झाले. यामध्ये विजय औटी यांच्या वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरून दिनांक 23 सप्टेंबर रोजी जामीन मंजूर करण्यात आलाय. Bureau report, Rashtra Sahyadri news, Parner.